निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार. सिनेमासृष्टीतून यावेळी अतिशय वाईट बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने वयाच्या 29व्या वर्षी आत्महत्या केली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ती प्रसिद्ध TV अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचत राहतील. तर मित्रांनो, दीपा या नावाने प्रसिद्ध असलेली तमिळ अभिनेत्री पॉली जेसिका हिने तिच्या चेन्नईतील फ्लॅटमध्ये आत्महत्या केली आहे आणि ती लटकलेल्या अवस्थेत आढळून आली. तिने 29व्या वर्षी हे मोठे टोकाचे पाऊल उचलले आहे. दीपाच्या अशा अकाली मृत्यूने सेलिब्रिटींना मोठा धक्का बसला आहे. 29 वर्षीय दिवंगत अभिनेत्री दीपा ही अलीकडेच वैदा या तमिळ चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत दिसली होती. याआधी तिने तमिळ भाषेतील विविध चित्रपट आणि मालिकांमध्ये देखील काम केले आहे. तर आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे अभिनेत्री दीपा हिला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.